शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील ग्रामीण रुग्णालयाच्या स्थलांतरित इमारतीत मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्यात नऊ जण जखमी झाले असून त्यापैकी दोघे जण गंभीर आहेत. गंभीर जखमींना सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. प्रभू शिरगावे वयवर्ष एकोणपन्नास, लखन अजित कांबळे वयवर्ष चोवीस, राहणार दत्तवाड अशी गंभीर जखमींची नावं आहेत. त्यामुळे रुग्णालय परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या नूतन इमारतीचं बांधकाम सुरू असल्यानं सध्या दसरा चौक येथील जुन्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये रुग्णालयाचं कामकाज सुरू आहे. या इमारतीच्या मागील बाजूस गाव पाणी पुरवठ्याची पाण्याची टाकी आहे. त्या टाकीला मधमाशाचं पोळ आहे. आज दुपारी बाराच्या सुमारास अचानक या मधमाशीनं ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीत घुसून हल्ला केला. यावेळी दवाखान्यात डॉक्टर्स, नर्स, आरोग्यसेविका व रुग्ण यांची संख्या मोठी होती. अचानक झालेल्या मधमाशांच्या हल्ल्यानं सर्वजण भयभीत होऊन पळत सुटले. यामध्ये प्रभू शिरगावे, अजित कांबळे यांना डोके, मान, कपाळ, हात, पाय या ठिकाणी चावा घेतल्यानं ते गंभीर जखमी झाले. तर सिस्टर परनाज संधी, गीता नागुलपिल्ले, आशा सेविका शुभांगी उरुणकर, वैशाली उरुणकर, आयशा नदाफ, सुमन भाटले, सुमन गुरव अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. किरकोळ जखमींना येथेच उपचार करून घरी पाठवण्यात आले. आज बुधवार असल्यानं गर्भवती महिला व बालकांना लसीकरण देण्यात येत होते, त्यामुळे त्यांची संख्या जास्त होती. सुदैवानं बारा वाजता लसीकरण पूर्ण झाल्यानं यातील बरेच रुग्ण घरी गेले होते. त्यावेळी जर हा हल्ला झाला असता तर रुग्णसंख्या वाढली असती. दरम्यान आधीच मधमाशाचे पोळे काढले असते तर आजची दुर्घटना घडली नसती. ग्रामीण रुग्णालयात नेहमीच रुग्णांचा वावर अधिक असतो. गर्भवती माता व बालके हल्ल्याची आधी गेल्याने व आज रंगपंचमीचा सण असल्याने गर्दी कमी झाली होती, अन्यथा अनेकांना मधमाशा डसल्या असत्या अशी चर्चा परिसरात सुरू आहे. दत्तवाड प्रतिनिधी, Marathi S News.